दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील आमदार हिरामण खोसकर, ज्यांची ओळख सर्वाधिक विकास निधी मंजूर करून आणणारे महाराष्ट्रातील एकमेव आमदार म्हणून आहे, परंतु या निधीचा उपयोग कुठे झाला असा प्रश्न स्थानिक नागरिकांच्या मनात निर्माण झालाय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे खरवळ येथील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. आदिवासी दुर्गम भागातील नागरिकांना गावाकडे अथवा त्र्यंबकेश्वरकडे जाण्यासाठी प्रमुख रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. काही ठिकाणी रस्त्यांचे काम झाले आहे तर काही ठिकाणी ते अर्धवट सोडले गेले आहे. परिणामी स्थानिकांना खडतर आणि असुरक्षित रस्त्यातून प्रवास करावा लागतोय.
पत्रकार यांनी सुद्धा याची बातमी लावली होती. बुधा ढोरे सुद्धा यांनी याचा चांगला उठाव घेतला होता, परंतु काही राजकीय लोकांनी ती बातमी बंद केली आणि ते कामाची आजही त्या रस्त्याची खूप वाईट अवस्था झालेली आहे. आजही लोकांना जायला गाडी जात नाही. आजही आमच्या आदिवासी बांधव व स्थानिक बांधवांना जर खऱ्या अर्थानं माणूस प्रतिनिधी निवडून देतो, त्याचं कारण आम्हाला पाणी, निवारा आणि रस्ते याची खूप गरज असते, परंतु तसं काही झालेलं नाही. म्हणून आमची एवढी सूचना आहे की जो हे काम जे अपुरं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने घेतलं आहे ते काम पूर्ण व्हावं अशीच आम्ही स्थानिक भूमिपुत्राची मागणी आहे. वेळुंजे ते नांदगाव कोळी ते खरवळ या रस्त्याचं काम रस्त्याचं काम ग्राम सडक योजनेमधनं या स्थानिक स्टँडिंग आमदार हिरामण खोसकर साहेब यांनी हे त्यांच्या निधीतून त्यांच्या मार्गातून केलं होतं, परंतु हे काम अतिदृष्टीचं झालेलं आहे. आमच्या दहा ते पंधरा गावांना जाण्या येण्याचा हा मार्ग आहे आणि त्या लोकांना येण्या जाण्याची फार अवस्था गांभीर्य असते. इथं खेड्यावरून येणारे जे आजारी लोक असतात, मागे एक साप चावून एक मूर्ती झाला आमच्या येदलूपाड्याचा हागोटी म्हणून, तर ह्या रस्त्याची कॉन्ट्रॅक्टदारांनी काही पूर्णपणे काम केलेलं नाही.
निधी मंजूर झाला असतानाही रस्त्यांची दुरुस्ती का झाली नाही, निधी कुठे वळवला गेला हेच कळेनासे झाले आहे. या परिस्थितीत आमदार खोसकर अधिकाऱ्यांना हाताशी धरून भ्रष्टाचार करत आहे का, असा गंभीर प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत.
विकासाच्या नावाखाली मंजूर केलेल्या निधीचा प्रत्यक्ष उपयोग झाला नसल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे आणि आता त्याचा संताप उफाळून आला आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.